श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी दत्त महाराजांनी या कलियुगात जनकल्याणासाठी स्वामींच्या रूपात चौथा अवतार घेतला मंडळी समाजामध्ये इतकेच दुःख आहे की त्यांना अवतार घ्यायला लागला तुम्हालाही असे वाटते का जीवन हे अतिशय कष्टमय चाललेले आहे कितीही कष्ट केले तरी पुरेसा पैसा मिळत नाही आणि पैशासंबंधीच्या अनेक समस्यांनी तुम्ही ग्रासलेला असाल तर मंडळी घाबरून जाऊ नका संकटांना घाबरले तर समस्या किंवा संकटे ही अजूनच वाढत जातात आणि मग परिस्थिती अजूनच पहिल्यापेक्षा बिघडत जाते मंडळी समस्याही शांत राहून पॉझिटिव्ह विचार करून मार्ग शोधावा मंडळी जगात अशक्य हे काहीच नाही त्यामुळे संयम ठेवा अगदीच तुमच्या मनासारखे नाही झाले तरीही थोडी का होईना समाधान आपल्याला शांत राहून मिळेल मंडळी त्यासाठी आपले मनोबल हे खंबीर असले पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही स्वामींची सेवा करा मग ती मंत्र जपाने किंवा उपासनेने करा मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे तो मंत्र श्रवण केल्याने स्वामी तुमच्यासोबत जोडले जातात आणि कठीण प्रसंगी आपले मनोबल वाढते आणि आपली समस्या सोडवण्यात मदत होते मंडळी स्वामी सेवेत येण्याचे अनेक फायदे आहेत तुम्हाला स्वामी काहीही कमी पडून देणार नाहीत स्वामींना जे मागाल ते तुम्हाला प्राप्त होईल फक्त भक्ती आणि विश्वास हा दृढ असला पाहिजे मंडळी तुम्हाला जर धनसंबंधीची समस्या असेल तर स्वामी तुमची अशी अनेक दालने खुले करतील जिथून तुम्हाला प्रचंड धन आगमन होईल आणि तुमचा त्याच्यावर विश्वास देखील बसणार नाही मंडळी आजारपण करणीबाधा वशीकरण अडकलेले व्यवहार किंवा बिघडलेली नाती संबंध मनस्ताप कौटुंबिक वाद काहीही असो जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा या समस्या स्वामी सेवेसमोर टिकू शकत नाहीत कारण स्वामींचे मंत्रच इतके प्रभावी आहेत की आपल्याला जीवनामध्ये अचानक चांगले असे बदल घडायला लागतात अट एवढीच आहे की मनोभावे ह्या मंत्राचे श्रवण करायचे आहे तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि तुमचे जे पण काही दुःख आहे तुमच्या चिंता आहेत काळजी आहेत तुम्हाला जे वाटतं की आपल्या आयुष्यात हे बदल घडावेत हे तुम्ही स्वामींना सांगायचे आहे प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे दुःख दूर कर मला हे इच्छा माझी पूर्ण कर स्वामी नक्कीच तुम्हाला पाठबळ देतील आणि तुम्हाला अडचणीतून बाहेर काढतील स्वामी हे भक्तवसेल आहेत तर मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला बाकीचा व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्याचे श्रवण करा आणि मनातल्या मनात मंत्र जप करा नक्कीच तुम्हाला फायदा होईल तर मंडळी पाहूयात तो शक्तिशाली मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो न ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ ी अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम, नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम, नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो न श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमो नम